सध्या माझ्यासोबत माझे दोन सहकारी आहेत, प्रवीण वाघचौरे आणि संकेत गोलतकर. आम्ही तिघांनीही आज सकाळीच मतदानाला सुरुवात झाल्यापासून पहिले रांगेत उभं राहून मतदान करून मग कामावर आलेलो आहे. सगळ्या मतदारांना हे आवाहन आहे की घराबाहेर पडा, मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा. आता जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला जातोय की मार्कर वापरण्यात आलेला आहे की मतदान केलंय की नाही हे ठरवण्यासाठी ही शाई पुसली जाते असा आरोप करण्यात येतोय. आपण खरोखर तसं होतंय का हे तपासून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत माझे दोन सहकारी आहेत, ते देखील हे करून बघतील. सगळ्यात पहिले मी सुरुवात करतो. डिस्क्लेमर देतोय की कुठल्याही प्रॉडक्टचं आम्ही ब्रँडिंग करत नाहीये, कारण आम्हाला जे सहजपणे अवेलेबल झालेलं आहे तेच नेल पॉलिश रिमूव्हर आम्ही वापरण्याचा प्रयत्न करतोय. दोन गोष्टी आहेत, कापूस आहे आणि नेल पॉलिश रिमूव्हरची ही बाटली आहे. नेल पॉलिश रिमूव्हर, सॉरी कापूस पडला मला, थोडासा कापूस मिळाला तर प्रवीण बरोबर होईल. हा थोडासा कापूस घेतोय मी आणि नेल पॉलिश रिमूव्हरने मी शाई पुसली जाते का हे आपण लाईव्ह बघूया, कारण आरोप बरेच होत आहेत. हे बोट आहे माझं, मतदान केलेलं आहे मी, त्याचा हा पुरावा आहे. मार्करनेच मला शाई लावलेली आहे. आपण पुसून बघण्याचा प्रयत्न करूया. भरपूर नेल पॉलिश रिमूव्हर मी घेतलेलं आहे, हे इथे सांगणं खूप गरजेचं आहे आणि बराच पुसण्याचा मी प्रयत्न करतोय. थोडीशी शाई ही आतापर्यंत फेंट झालेली दिसतीये आणि एक जादू आपण आता दाखवूया. खरं तर ही जादू म्हणता येणार नाही, हे विदारक चित्र आहे. बऱ्यापैकी पुसलं गेलेलं आहे जर आपण बघू शकत असलो तर. अजून थोडंसं घासलं, अजून थोडंसं नेल पॉलिश रिमूव्हर घेतलं तर कदाचित हे पूर्णपणे पुसलं जाण्याची शक्यता आहे. आपण एकदा पुन्हा एकदा प्रयत्न करून बघूया, थोडंसं जास्त घासून बघूया आणि हे पुसलं गेलेलं आहे. जे आरोप करण्यात येत आहेत ते खरे ठरलेले आहेत. मी कुठलाही मार्कर लावलेला नाही आहे, मी अधिकृत मतदान करून आलेलो आहे आणि त्यांनी जो मार्कर लावलेला होता तोच मार्कर मी पुसून दाखवतोय. आपण एकदा प्रवीणला काय अनुभव येतोय तो देखील बघूया. प्रवीणने नेल पॉलिश रिमूव्हर घेतलेला आहे आणि तो आता पुसून बघण्याचा प्रयत्न करतोय की खरोखर हा मार्कर किंवा जी शाई लावण्यात आलेली आहे मतदारांच्या बोटाला ती पुसली जाते का. दोन तीन ठिकाणून आपण हे आरोप झालेले बघायला मिळत आहेत आपल्याला. मी डोंबिवलीमध्ये मतदान केलेलं आहे, प्रवीणने कळव्यामध्ये मतदान केलेलं आहे आणि संकेतनं कुठे केलं मतदान?
दा दादरमध्ये.
संकेतने दादरमध्ये मतदान केलं आहे. म्हणजे तीन वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही तिघांनी मतदान केलेलं आहे आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करतोय. प्रवीण, नेल पॉलिश रिमूव्हरने जे सहजपणे मार्केटमध्ये अवेलेबल आहे त्याने ही शाई पुसली जाते की नाही हे बघण्याचा तो प्रयत्न करतोय. थोडंसं प्रवीणला रिक्वेस्ट आहे की बोट त्याने दाखवावं आणि कितपत काय म्हणजे मार्करवर मार्करची शाई आहे की नाही.
जो सेम सेम जो तुमचा अनुभव आहे तोच माझाही अनुभव आहे. थोडंसं मी प्रयत्न केला, त्या प्रयत्नामध्ये ही शाई पुसली गेलेली आहे.
बरं
त्यामुळे जे दावे केले जातात बऱ्यापैकी ते बऱ्यापैकी खरे आहेत, यामध्ये तथ्य नाही असं म्हणता येणार नाही आहे. कारण की नेल पॉलिश रिमूव्हर सा आपण कोणत्या नेल पॉलिश रिमूव्हर वाप वापरले त्याबद्दल माहीत नाही, परंतु नेल पॉलिश रिमूव्हरने ही शाई जाते हे नक्की आहे.
बरं एक माझे सहकारी आहेत ते इथे हँड सॅनिटायझर घेऊन आलेलं. पुन्हा एकदा ब्रँडिंग कुठलंही करत नाहीये. हँड सॅनिटायझरने पण ही शाई पुसली जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. आपण नेल पॉलिश रिमूव्हर वापरून बघितलेला आहे. आपण संकेतला हँड सॅनिटायझर देऊया आणि सॅनिटायझरने ही शाई पुसली जाते का ते बघूया. संकेत, पुन्हा एकदा कापसावर त्याने हँड सॅनिटायझर घेतलेला आहे आणि बोटाला जी शाई लावलेली आहे तो ती पुसण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघूया की हँड सॅनिटायझरने, कारण या सगळ्या जे आपण घटक वापरतोय त्याच्यामध्ये अल्कोहोल बेस असतो, ज्यामुळे असे जे चिवट डाग असतात ते सहजपणे निघतात असं सांगितलं जातं. आता हँड सॅनिटायझरने काहीशी शाई फिकट झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय, मात्र त्वचेवर जी शाई लागलेली आहे ती अजूनपर्यंत कायम असल्याचं बघायला मिळतंय. संकेत प्रयत्न करतोय की हँड सॅनिटायझरने ही शाई पुसली जाते का, तर बऱ्यापैकी ती फेंट झालेली आहे. संकेत, तुझ्याकडे एक टिश्यू पेपर पण आहे आणि हे नेल पॉलिश रिमूव्हर आहे. एकदा प्रयत्न करून बघ की नेल पॉलिश रिमूव्हरने ही खूण जाते का. हँड सॅनिटायझरने नखावरची खूण बऱ्यापैकी पुसट झालेली बघायला मिळालेली होती, मात्र जी त्वचेवरची खूण होती ती तशीच होती. थोडासा कापूस प्रवीणने संकेतला दिलेला आहे, त्याने हा डाग किंवा जो मार्क आहे तो निघतोय का हे बघण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. डाग म्हणणं चुकीचं ठरेल, कारण लोकशाहीचा हा उत्सव आहे निवडणुका म्हणजे, आणि मतदान करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. मात्र जी भीती निर्माण झालेली आहे या सगळ्या प्रकारामुळे, जी बोलून देखील दाखवलेली आहे संजय शिरसाट जे मंत्री आहेत राज्याचे, त्यांनी म्हटलेलं आहे की जर अशा पद्धतीनं जर शाई पुसली जात असेल तर मग बोगस मतदान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही तिघांनी ही बोटं दाखवलेली आहेत. जर camera one by one zoom करता आला आपल्याला तर तिघांचीही बोटं आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. मी डोंबिवली इथे मतदान केलेलं होतं सकाळी आणि मी नेल पॉलिश रिमूव्हरने ही जी खूण होती ती पुसते पुसली जाते का ते बघण्याचा प्रयत्न केला तर बऱ्यापैकी ही खूण पुसली गेल्याचं बघायला मिळालेलं आहे. प्रवीणचं बोट या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. प्रवीणने कळवा इथे मतदान केलेलं आहे. प्रवीणच्या बोटावरची खूण पण बऱ्यापैकी पुसली गेल्याचं बघायला मिळतं. जशी माझी खूण पुसली गेलेली आहे बोटावरची, तशीच त्याची खूण पण पुसली गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. संकेतच्या बोटावरची खूण काय आहे तर संकेतच्या नखावरचा जो मार्क होता तो बऱ्यापैकी पुसला गेलेला आहे आणि त्वचेवरचा जो मार्क आहे तो काही प्रमाणात फिकट झालेला आहे. तिघांनी त्यांचं बोट दाखवलेलं आहे आणि खूण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे आरोप होत आहेत, सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी की जे आरोप होत आहेत की ही खूण सहजपणे मिट मिटवली जाऊ शकते नेलपॉलिश रिमूव्हरने किंवा अन्य कुठली साधनं वापरून, तर ते खरं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
अगदी, पण श्रीरंग
प्रज्ञा.
अगदी, आणि त्यामुळे अर्थातच निवडणूक आयोगावरती जे प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्या प्रश्नांचं उत्तर आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरोखरीच नेलपेंट रिमूव्हरच्या माध्यमातून ही शाई पुसली जातीये हे N D T V मराठीनं केलेले अगदी लाईव्ह दाखवलेलं आहे. आपण मतदान करून आलेले आमचे तिघे प्रतिनिधी ज्यांनी ही शाई पुसण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही शाई पुसली जातीये कारण परमनंट मार्करचा वापर होतोय. निवडणूक आयोग आपली जी पारंपरिक शाई वापरतो ती शाई का वापरत नाही असा सवाल मात्र आता उपस्थित केला जातोय. या संदर्भात N D T V मराठीनं हा रियालिटी चेक केलाय आणि त्या रियालिटी चेकमध्ये नव्याण्णव टक्के शाई बोटावरची गेलेली पाहायला मिळालेली आहे आणि जी परमनंट मार्करनी केलेली शाई होती, लावलेली शाई होती ती निघून जातीये आणि त्यामुळेच बोगस मतदान होईल का असा सवाल वारंवार उपस्थित केला.